नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे आपल्या इथं व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आता महाराष्ट्रामध्ये जो पाऊस आहे तो गायब होणार आहे आणि कोणत्या तारखेपासून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा जे ते पावसाला सुरुवात होणार आहे ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये इथे सविस्तरपणे ते पाहणार आहोत मित्रांनो. तर आजचा जो हवामान अंदाज आहे तो पंजाबराव डख यांनी दिलेला आहे मित्रांनो. तर त्यांचा हवामान अंदाज आपण आपल्या व्हिडिओमध्ये इथं सविस्तर पाहणार आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो बघा, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी एक मोठी बातमी इथं हाती लागली आहे. ही बातमी आहे मान्सून संदर्भात. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मोसमी पावसासंबाबत जे एक नवीन हवामान अंदाज इथं दिलेला आहे मित्रांनो. तर पंजाबरावांनी आपल्या अधि अधिकृत यूट्यूब चॅनलवरती एक नवीन हवामान अंदाज आहे तो इथं दिला आहे. यामध्ये पंजाबरावांनी ऑगस्टच्या शेवटच्या आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊसमान जिथे कसे राहणार या संदर्भात माहिती दिली आहे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रातील पुढे दोन तीन दिवस पावसाचा जोर हा कमी राहणार आहे. तथापि एकतीस ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रात जेथे विविध भागांमध्ये भाग बदलत पावसाची शक्यता जिथे इथं वर्तवण्यात आली आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण हे कमी राहणार असल्याने राज्यातील शेतकऱ्यांनी शेतीकामे उरकून घ्यावीत असा सल्ला इथं देण्यात आला आहे. प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात, विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी या काळात शेतीची कामे उरकून घ्यावीत आणि कारण ही की एकतीस ऑगस्ट नंतर पुन्हा एकदा राज्यात जिथे हवामान इथं बदलणार आहे. एक सप्टेंबरपासून ते सहा सप्टेंबरपर्यंत राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये इथं पुन्हा एकदा मुसळधार पाऊस इथं होणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात खूप मोठा असा पाऊस होणार आहे. आता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील महाराष्ट्रात मोठ्या पावसाची इथं शक्यता आहे. या कालावधीत राज्यातील नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, नांदेड, जळगाव, जामोद, लातूर, जळगाव, बुलढाणा, उस्मानाबाद, धुळे, वैजापूर, कन्नड, नाशिक, संभाजीनगर, मालेगाव, सटाणा या भागात जोरदार पावसाची इथं शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्रात या काळात पावसाचा जोर हा कमी राहणार. पश्चिम महा महाराष्ट्रात आता अर्थातच पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागात पावसाची जी जोर आहे तो इथं कमी असणार आहे आणि असे पंजाबरावांचे म्हणणे आहे. आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र जोरदार पाऊस होणार असे सोबतच मराठवाडा आणि विदर्भ विभागातही जोरदार पावसाची इथं शक्यता आहे. मुंबई आणि कोकणातही या काळात मोठा पाऊस होणार असा इथं अंदाज आहे. मुंबई आणि कोकणात अजूनही पाऊस सुरूच आहे. या भागात पुढे असाच पाऊस सुरू राहणार असे जिथे ऑगस्टच्या सुरुवातीला महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला. यानंतर पावसाने जवळपास सात आठ दिवस विश्रांती घेतली. त्यामुळे शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य जनतेला चिंतेत जे तिथं आली होती. पण काही काळ विश्रांती घेतल्यानंतर पावसाने जोरदार पुनरागमन केले. रात्र राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस झाला. गेल्या दोन दिवस तीन दिवसापासून मा पावसाचा जोर आहे तो कमी तर झाला आहे. आणि तसेच पुढील काही दिवस महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर हे कमीच राहील असे ते म्हटलं आहे. पण सप्टेंबरच्या सुरुवातीला पाऊस पुन्हा एकदा गती जे ते पकडणार. एक सप्टेंबर ते सहा सप्टेंबर दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा इथं पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली. यामुळे मराठवाड्यातील जायकवाडी धरण पाच सप्टेंबरपर्यंत अठ्ठे अठ्ठ्याहत्तर टक्के भरणार असा विश्वास पंजाबरावांनी व्यक्त केला आहे. सध्या जायकवाडी धरण साठ टक्क्याच्या आसपास भरलेले आहे आणि पण लवकरच हे धरण अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी टक्क्यांपर्यंत इथं पोहोचणार असा विश्वाससुद्धा इथं व्यक्त केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. मित्रांनो, भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.